फुगीर मटकी टाक कांदा टाक लिंबू पीळ मिरच्या ठेव लिहून <laughs> ठेवून मागायला गेला का माणसात पैसे मागितले नाही देणार गेला उडत माणसं माझ्याकडं मागितले भेळीचे पैसे माणसात उडत गेला काय करायचं कर नाही देत माग नाही ना आजचे नाही पुरीच्या बापा सध्या तीन प्रश्न आहेत सर्विस आहे शेती नाही शेती आहे सर्विस नाही दोन्ही आहे सुईचं नाही ते रिक्षा टाकून आणावं हे तीन प्रश्न पुरीच्या बापा पुढे आणि पोराच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे क्वांची का मिळालं एवढा वळू पिवळा होऊ द्या क्वांची का मिळालं भले तिला दोन पोर का असं सांभाळू आप आता काय करतो मन दिलेल्या पोरी सुद्धा या दोन वर्षात लोक धनाधन करायला लागले काय करतील काय मर बापा पुढे असा प्रश्न हा सांड जर पिवळा केला नाही हा काही करीन ना याला पाहिलं डीजेला घाम येतोय धडधड करतोय डीजे नाही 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 एक ओवी सोळाव्या द्यात शासन म्हणाल ते सांडावे आणि राज्य ही तृण मारा ते असं नाही चालत मला हा चला पुढे बायको सुरुवातीला नव्हती मधी आहे शेवटी नाही नाही शेवटी काय नाही शेवटी बायको नाही काही नाही आपण ना आपली खाट आणि करेल कर्म काय केलं म्या काहीच नाही केलं तु जे केलं ते कोणीच केलं नाही तो ऐंशी हजाराचा तमाश्या गावात हो दिला नाही आणि सप्तक कधी डोकून पाहिलं नाही मग गावात सप्ते करायला त्रास होती जत्रा करायला नाही होत सप्तेची मिटिंग बसल्या बसल्या एक जण म्हणतो करायचं आहे काय अंदा हा मग मागच्या हिशोबाचं बोला मी एक म्हणलं तुम्हाला मागचं काढायचं आहे का सप्ताकाला उडत हे भाई वया <laughs> आणि जत्राच कस आहे हे बा पोरं गावात तमाशा सोयीचा होऊन देती नाही तमाशा यंदा आणायचा नाही जाती गावाची उठला एक जण कोपऱ्यातून का नाही आणायचं बा आपल्या <laughs> पांढरीचा नियम आहे बाई नाचल्याशिवाय पीक पाणी नाही मग पा चांगलं ना आपलं काम लोक म्हणले पैशाची अडचणी ती शंभर जास्त काढा पण बाई आली पाहिजे आणि शेजारा तमाशा आणला गावात आपल्या गावचे पाच पंचवीस सांड शेजारच्या गावचे पाच पंचवीस वळू ती मंडळी वाजली का गोळा होती ती नाही लागत महाराज तुम्ही पहा महाराज हळदीला शंभर दोनशे पोहर लोक साखरपुड्याला शे दोनशे लोक पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुडून पोहरूया त्यात दहा मिनिटात गँग तयार झाली तमाशा काही सोयीचा होऊन देती नाही बायांच्या अगोदर त्या वळूंचा एक डाव मग ज्याच्या ताब्यात वही येते माईक वर बॉमलं तर शांत बसा गावची इज्जत घालू नका मोठ्या कष्टाने बाय आली त्याच कालून म्हणतो कोणचं बॉम्ब आणलं नको म्हणले तुझच आहे माझ माझं असू शकत नाही लोक म्हणले नाव आहे हो ब तुझ्या मग काय सांगलं करायला त्रास आहे महाराज चला पुढं स्वप्न आहे का लय सावधरा उत्तर तुम्ही नाही स्वप्न खरं स्वप्न आहे किंवा नाही आहे बरं खरं आहे का खोटे सुख स्वप्न खरं आहे स्वप्न खरं आहे पण जागृतीत नाही जवळ तुम्ही स्वप्नात ये तवर स्वप्न मग काही माणसं स्वप्नात राजे वाद्या एखाद्याचं लगीन जमत नसलं सटा सीजन फेल गेले जमलं जा बो झाला नवर देव बसला गोड्या उगाडा बसला घोड्यावर उगाडा आली शांताबाई हल्ली गोड्यानं उडी फाटली गोदडी आता एक नवीन तज्ज्ञ आले गुप्तरोग तज्ञ हा रगोच कोणता कोण खातं यांना काहीला पाहुणे येई ना काहीला आले ते देई नं काहीला दिली ती राहीनं आईनं राहिली तिला पोरं होई काय जी ये मेन काय जी मेन पोरं कमी पडले एवढं शाळा झाल्या मास्तर पोरं सापले आप त्यात आपल्याकडं घाला बुवा अरे एकच घालाव कुठं कुठं पोरं काय अर्जंट द्यायची गोष्ट आहे का तू गाडी वाटेव उभी कर मी आतून पोरं आणतो जेव्हा लोकांना पाच पाच जेव्हा लोकांना पाच पाच पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढल्या नाही आता लोकांनी कार्यक्रम बंद केला तर तुम्हाला उता आला मावळ्याचा बाजार झाला सगळा क्वांटिटी वाढल्यामुळं क्वालिटी राहिली नाही महाराज कोणत्या क्षेत्रात सध्या क्वालिटी नाही कोणत्या क्षेत्रात नाही संप्रदायातही क्वालिटी राहिली नाही मेडिकल क्षेत्रातही क्वालिटी क्वांटिटी वाढली क्वालिटी नाही राहिली क्वालिटीच नाही पूर्वी सत्तर बहासष्ट टक्क्यावाला मुलगा आरामशीर मेडिकलला जात होता आणि ब्रिलियंट आता काय आता पाचशे मार्क आहे पोरला पाचशे पैकी द्यावी विकल्पाचे द्यावा लागले ना सहा सोडवायचे होते पाच सोडवायचे ते द्यायची पाळी आली ना काय याच्यापेक्षा गाव आहे बरं जाऊ दे इंग्रजीत मार्क पैकीच्या पैकी पडू शकतात समजा पडू शकतात गणितात तर पडू शकतात विज्ञान मराठीत पडते का आता मराठीला शंभर मार्क पाडणारी पोर आहेत मी शाळा निघाल्यात कुडून काही काना मात्रा उकार रस्व दीर्घ पूर्णविराम हाय का नाही मेल का सगळं काही राहिलंय का नाही जगात काही नाही फक्त कडक कपडे घालायचे बायकांनी चपला घालून च पाता करायचा काय याची अक्कल नाही अजून लोकांना माहिला म्हणलं पापड भाजून खात्यात का तळून तुम्ही कशा काय आकली आहे तुम्हाला काही तळेल पापडाला चकना म्हणतात सांगा काय ह्या लोकांना महाराज सुधारलं जग वांग्याची मे महिला म्हणलं मेथीची भाजी मेथीची अय मेथीची भाजी शेपूची भाजी पालकाची वांग्याची आता तुम्ही वांग्याला जर भाजी म्हणता तर मी तिला काय तिची सवय आहे का ती कालवन म्हणायचंच नाही कुणी आज काय भाजी केली वांग्याची वांग्याची भाजी होईन कशी ज्याच्यात पुरण आहे त्याला काय म्हणतो आपण पोळी जि त्यात पुरण नाही तिला चपाती तुम्ही चपातीला काय म्हणता पोळी पोळी चपातीला पोळी म्हणा पुळीला काय भाकरा म्हणती काय कशी कसही चाकायचं आणि त्याला स्टँडर्ड म्हणायचं एक वाक्य सांगा माना नाही तर नका मानू पण ती लई येडेच ती येण्याची शिकलेली माणसं तर काय झालंय नवीनच आणतात काही बी पुरणी पोरांचे कपडे घालायचे सुधारलं जग आता पुरीने ह्या दोन महिन्यापासून एक नवीन डाव आणलाय बापालाही कळन ते तोंड बांधून फिरणारी जी पोरगी आहे ना तिचे भक्त डोळेच उघडे होते पहिले नाकदा शेंडन तोळे बापाच्या शेजारी पोरगी पोर बरोबर चहा पिऊन गेली वेटर न ओळखली पण बापांना ओळखली आता पुरीनी त्याच्यापेक्षा एक नवीन आहे ते मानलाय दोन तीन महिन्यापासून मोबाईल आहे ना मोबाईल असा मोठ आहे ना त्यांनी ती खटकी काढून टाकली आता त्याला एक कांडी आहे कांडी ट्यूब ट्यूब कोणती ट्यूब ती हा ब्ल्यू ट्यूब ती कानात आडकी ती इकडं टॉक काढली ती <laughs> बोलत चालत ज्या गाडीतून उतरली त्याच गाडीत परत शाळेत गेली ती नको म्हणजे शाळा सुटल्या हो का आला आली बोल <laughs> काय झाकली सवाला खची उत्तर सारखाच आहे आपल्याला फक्त फाटाफाटा तुम्ही बोलत जायचा आता संसार काल नव्हता आज आहे उद्या बोला पटकन संसार अपूर्णांक आहे का पूर्णांक आहे अपूर्णांक आहे कधी पूर्ण होणार आहे का, का थोडाच आजीबाईला विचार ना कसं काय चाललंय ती म्हणती बस तिसरीचं जमलं का मी मोकळी झाली तुझ्या डोक्यात फरक झाला बाई तिसरी जाती तर पहिली बाळात पण आली ती पहिली बाळात पण आली ती दुसरी ऑपरेशनला येते तू नक्की मोकळी कधी होती एखाद्या मात्र कस काय बास वरच्या तुकड्यात पाईपलाईन करून बारं काढलं का मी मोकळा झालो तू कुठं बारं काढतो तो माझं सायपन उकलती सायपन जोडतो तर नट डी लावतो नर बसत चमडं खलास होतं चमडं बसत डीपी जळती डीपी बसती तर यर आटी तुला मेल सुद्धा बांधून मिळते सुतळीनं तू उठून पाहायला बसलाय सगळे भाव बंड आल्यात का महाराज पंधरा ए पंधरा अध्यामध्ये चोपन्न नंबरची आहे एक भांडे घासणारीची मुलगी सीए झाली कौतुक आहे का नाही एक फाटक्यात धत्रातल्या शेतकऱ्याचा मुलगा तहसीलदार झाला कौतुक हे आमदाराचं पोर आमदार झालं काय नवीन आणि आपले लोक नाहीच त्याच्यात काही त्यात काय एवढं विषय पिढी आहे आणि ते लावूनच धरतात ती हुशार मंडळी असते ती बाप दमत आलं का पोरगा आलंच बाहेर काढते ती अशी उजी येणे नाही लगेच पाच पन्नास वाढदिवसाची बोर्ड लावून द्यायची पाच पन्नास याडपाठ गोळा केले का झाले युवक संघटन ती हुशार मंडळी राहते तर आपले जन होतात सगळं ते आणि आपण म्हणतो महापौराला पकवा शिकवायचं इथं पक होता तर याडं निघलं ना तुझं कुठून शिकतो मावळ्याचा बाजार कोणी उठायचं मयापोराला कीर्तन शिकवा कीर्तनकाराचे कसा कसा कोट्यारीपे येतात तो, तो। कोण नेतो